Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आशिया खंडातील वीज क्षेत्रातील एक नंबरची कंपनी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी या महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र वीज कामगार महासंघाकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे सूर्या, तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी साऱ्यांना प्रकाशमान करतो, हे ब्रीदवाक्य घेऊन महाराष्ट्रातील शहर नगरांपासून ते खेड्यापाड्यांपर्यंत तमाम जनतेला ऊन, वारा, पाऊस, दिवस रात्र कशाचीही तमा न बाळगता अखंड प्रकाशात ठेवण्याचं काम करणाऱ्या तसेच महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीचं ऊर्जा स्रोत असलेल्या महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्त तमाम जनतेला, सर्व अधिकारी कर्मचारी कामगार महासंघाच्या सर्व सभासद या सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र वीज कामगार महासंघ लातूर परिमंडळ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.